नाही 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 नाही. बाप्पा बाप्पा बाप्पा. गुड मॉर्निंग गाईज, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चालत एकविराला आमच्या एवाचं जायवल करायला ना स्वरूपा. तर आज आमच्या एवाचं जायवल करायचं आहे, तर आम्ही एकविरेला चाललो. तर आपण तिथं जाऊनच पाहू आमचा फंक्शन कसा होतोय तो. तर चला मग निघूया. निघायचं ना? चलो. आय माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा. तर आम्ही सगळी रेडी आहोत एकविरेला जायला, आमच्या एवाचं जायवल करायला. आता थोड्याच वेळात आमच्या गाड्या सगळ्या निघतील. सगळी मंडळी तयार आहेत आणि आता आम्ही एकविरेला जायला निघणार आहोत.
काय
आय माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा. चला कारल्याला आईच्या दर्शनाला, एकविरा आईच्या माऊलीच्या दर्शनाला चला. स्वरूपा, आम्ही एकविरेला जायला तयार आहोत. चला, सगळी तयार आहेत ना?
चला चला.
मला हात येऊ दे.
आम्ही तयार आहोत.
सगळी तयार आहेत ना? अजून यायची आहेत का?
तयारी नाही झाली, आम्ही झाली.
नाही, मी कधीच आईना विचारा, मी 9 वाजताच तयार होतो, पण सगळी निघली नाही तर मी कधीच तयार होतो. आमची सगळी माणसं एकविरेला जायला तयार आहेत. सगळी वेट करतो आम्ही येवाची. चला आई, झाली का तयारी? चला निघायचं ना? आम्ही एकविरा हॉटेलला थांबलो, सगळ्यांची वेट करतोय आम्ही. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे आहोंच्या मामांचे हॉटेल, हॉटेल एकविरा. चला हो, निघायचं ना? चला मामा, चाललो आम्ही.
नाही, व्हिडिओ घेत.
तिथे जावा ना. लगेच येऊ.
आम्ही आलो टाकी देवीला.
पाया पडायला. चला.
किती फास्ट फास्ट केलं.
आम्ही आलो टाकी देवीला.
दर्शन घेऊन निघणार आहोत इथून एकविराला, आई माऊलीच्या दर्शनाला. थांबा.
काय?
हो, मासे आहेत, मासे बघ.
बाबा.
दिसतात का किती मोठे मोठे?
दिसतान. काय आहे का? साप आहे मला तर.
हे चला, पाय पडा. बबडे, पाय पड. बबडे, आमचा फोटो काढ ना.
तुझ्या चोराचा तालीम तुझ्या चोराचा तालीम पात, तुझ्या चोराचा तालीम तुझ्या चोराचा तालीम पात.
आईचं मस्त दर्शन झालं ना स्वरूपा? आता आम्ही इथून निघणार आहोत कारल्याला जायला, आई एकविरा माऊलीच्या दर्शनाला. चला तर मग निघून या, निघूया. हे चला.
सगळी भक्त भावभक्तीने आईच्या दर्शनाला येतात.
आता आमचं टाकी देवीला
मस्त दर्शन झालेलं आहे आईचं. आता आम्ही निघणार आहोत कारलेला आई एकविरेच्या दर्शनाला. चला तर मग निघूया स्वरूपा.
हा, चला निघूया.
चल बस. ओमकार, तिला बसू दे पहिला. तुला कडाला बसच आहे. ओमकार, राहत ना. घाटाला सुरुवात झालेली आहे. काय मस्त चला.
यांच्या मागे राजवलं.
हॅलो रुची.
पैसे
मस्त क्लायमेट आहे. लोकेशन बघ कसं भारी आहे. शिंग्रोबा मंदिर. मग थांबा थांबा, त्याच्यात पैसे टाका ना.
काय?
मग ओमकार, शिंग्रोबा देवाचं दर्शन घेऊन कसं वाटलं?
एकदम चांगलं.
आता तुला समजायला लागला ना? लहानपणी यायचो आपण याच रस्त्याने. तर टनल येईल. आम्ही थोडं झालं तर त्या कारल्याला पोचणार आहोत. हे मेंढर बघ, बकरी.
हे मेंढरी.
बकरी तयारी.
हो का? आपण कारल्याला पोहोचलो.
ये
आम्ही कारल्याला पोहोचलेलो आहोत आईच्या दर्शनाला, आई एकविरेच्या. माझ्या आई माऊलीचा, एकविरायचा, आई एकविरा माते की.
माझी चप्पल कुठे आहे रे?
पहिले बंगल्यावर जायचं का?
हो.
इकडनं नाही हो एंट्री, त्या साईडून.
इथून इथून पण तिकडनं नाही ती गाडी.
तुम्हाला सोयीस्कर वाटत असेल.
इथं बरी पडेल.
ते पण पोहोचले त्या त्या साईडूनच घ्या, इकडं कोणाच्याच नाही.
नको, काय करायचं.
आम्ही पोहोचलेलो आहोत आवनच्या मामांच्या बंगल्यावर, साई कृपेचा मालक. आम्ही पहिले आवनच्या मामांच्या बंगल्यावर थांबलेलो आहोत. साई कृपाचे मालक जनार्दन वाकडीकर यांच्या बंगल्यावर आम्ही आलो आहोत. तर चला मग आपण पाहूया. आम्ही पोहोचलो आता कारलेला एवाच्या जायवालासाठी. तर पाहूया तिचा फंक्शन कसं सेलिब्रेट होणार आहे तो. चला, सगळी थकून आलेले आहेत प्रवासात. हा, बरे आहेत ना तुम्ही? बरी आहे. इकडं पण थांब. आई हाय, हॅलो, हाय समृद्धी, हाय. हा, आत्ताच आलो आम्ही. आम्ही तर टाकीच्या वाडीला थांबलो, परत डीमार्टला थांबलो ना. दीदी हॅलो. जेवणाची तयारी चालू आहे आमची. प्रवीण भाऊंना बोलवलेलं आहे स्पेशली जेवण बनवण्यासाठी. सगळी मिळून आम्ही जेवण बनवत आहोत.
घेतले घेतले, मगाशी पण घेतलं.
एक नंबर झालाय.
मस्त चमचमीत रसरसीत.
मटन.
आमची जेवणाची सोय, खाण्यापिण्याची सोय. आमची एवाची एंट्री झालेली आहे. एवा जायवलसाठी रेडी आहे आता. हे पहा किती सुंदर बनवलेलं आहे. एवा हॅलो एवा. आमचा बच्चा प्रवासात थोडा थकलेला आहे. आम्ही नंतर फ्रेश झाल्यावर व्हिडिओ काढू ना ग.
हा.
एवा हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर दीदीला. हॅलो हॅलो हाय.
त्याला कोणतं चांगलं यायलाच
आता टकला होणार आहे.
पिंकी, इकडे ठेवू ना. पिंकी,
मम्मा आली. आमची फोटोग्राफी चालली.
थांब, आलो आलो.
ते सगळ्यांनी एक एक करून घ्या.
जा तुम्ही जा.
जा जा जा.
जा जा काकी तुम्ही पण.
स्वरूप तुम्ही काढलं ना, आम्ही काढलं. पप्पा तुम्ही तुमचं राहिलं ना.
मी घेऊन तिला काढणार, माझ्याजवळ राहत.
हा चालेल.
दिसत का? तुझ्या ना काढला ना फोटो?
तुम्ही साईडला, तुम्ही साईडला, तुम्ही साईडला. एवा एवा.
गर्दी कमी करा. फोटोग्राफी झालेली आहे आमची आता. हे फोटो काढायचे आहेत का कोणाला? चला. हॅलो हाय गाय.
चलो एकविरा मंदिर टेम्पल.
चला एकविरा आईच्या दर्शनाला. आई माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा. चला मंदिराकडे, आई माऊलीच्या दर्शनाला चला. आई चला, चला आई. हॅलो आई, चला चला पप्पा चला, चला मंदिरात दर्शन घ्यायला
चला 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 एकविरा आयला भेटायला चला.
चला. आई माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा. हे चला सगळे निघा.
थांब ना.
तो टाइम झाला आहे.
चालले तोच बोलतोय.
2 वाजले.
चला.
ए पिंट्या, कारण निघा म्हणून.
आम्ही येऊ दे ना आता. मग इकडे घ्या ना, निघता घ्या.
चला चला.
काय कसं
नाही, मी हात पकडते. मारला ना त्या केसात पण माझं करतोय.
या तसं ढिल्ल होईल आता, पिलून घेतो.
काकी थोडी
हा घे बघ.
आता पोत्यात पण लावत आहे काय?
हा डोक्याला असं लाव ना वरती.
नंतर
काकी काकी मोठा करा जरा, मग मोठा करा.
म्हणजे ते पण
ते पोचलं ना त्याच्यात ते रडल मग.
पेचत नका ठेवू.
हा पेचत नका ठेवू.
एकच नंबर. बघते बघते काहीतरी किती निरखून ना, किती छान.
आमच्या एवाची आम्ही वारी घरी विसरलो म्हणून आता आम्ही ही बनवले.
तरी पण आमची पोरगी खुश आहे.
आम्ही घाईघाईत आमची वारी राहिली एवाची, तरी आमच्या पोरीला काय पण शोभतं म्हणजे.
ए बा पप्पा बेटा. ए, ए.
उदो उदो
उदो उदो
चला.
आपल्यावर थांबल्यात.
ए, चला.
आई माऊलीचा, माझ्या एकविराईचा.
उदो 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 उदो.
चला आता आमच्या येवाचा टाकला
गोटा.
चमन गोटा.
ए पण मूड भारी आहे बघा तिथं. रामराम पाहुणा मंडळी सगळ्यांना रामराम करते.
हा सगळ्यांना नमस्ते करतोय. हे पुढं पुढं मेन माणसं पुढं वा.
नमस्कार माझ्या ओंकार, ओंकार माझ्या जायवळाला.
चला, तुमचा कॅमेरा पाहिजे खाली तू मारत असतो.
दादा काय पण येते का लक्षात?
चल ये स्वरूपा.
हा, अशी शूटिंग करा.
हा.
मग
हवा इथं भारी हवा लागतो. गेलं हवा. हो, स्पीकर नाही घातला का? नाही घातलं.
अरे मला घ्याय. अरे काय मग आजी नाही, मग काय बाबा चाललं मी आता.
तुम्हाला पहिला येतो. हर
पण एवढी माणसं जाऊ का गाडीत आपण?
मग.
नाचो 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 नाचो.
हा.
गाडीत बसताना का तिची गाडीत पिंकीला बसताना पिंकी.
हा.
गाडी कुठली कुठली घेते? नमस्कार पाहुणे.
वरती का?
ते झाल्यानंतर पण शेवटपर्यंत सोबतच राहिले सोडून खाली येऊ नका.
मी त्या गाडीत चालले म्हणून एकत्र टाका ना नंतर.
नाही, जाऊ आपण सोबत. हा, एक तिथे गेली तरी एकच.
आई माऊलीचा, माझ्या एकवीरायचा.
नऊ आलो ये ना.
चालेल बाबा. तर गाईज, बाबा बोलले आणि बाबाची शूटिंग काढायला पाय पडत आणि बाबा पडा.
असतील ना लोक हिला दे त्यांच्या. असं जाता इथं.
अरे माझ्या बायका देवी
देवीचं पण घे, देवीचं घे.
देव देव.
नंतर जा, बाकीच्यांना सोडत सोबत जा.
सांगते मग आवाज येते.
तू पण ये.
घेतली नाही सोडत.
ना.
भाऊ, एक छोटा पोरला घ्या त्यांच्याकडून.
नाही.
हिला पण घ्या जरा आतमध्ये घेता. नाही नाही
एकविराचा.
दो दो.
नाही,
बाप्पा बाप्पा बाप्पा.
जरा आतमध्ये घ्या भाषा. हा, दोन लावा कुंकू.
हो, चला.
लावा.
पाय दे का? कोणाचा पाहिजे पाय? चरणाशी पड ना, चरणावर डोकं ठेवून. आईचे चरण आहेत बघ इथं पाय. आई माऊलीच्या पायथ्याशी आमचं दर्शन झालेलं आहे. खूप बरं वाटतं, मन प्रसन्न वाटतं एकदम. एव्हा बाप्पा केला ना बाप्पा. फोटोग्राफी चालली आमची. बरं आला पण ऊन कमी झाला माहिती. झाली का फोटोग्राफी? जा तू का.
मी कुठं फोटो काढत?
अरे हा, तुझं काढलंच नाही. थांब, आपलं मग काढू, थांब.
ए स्वरूपा, इकडे आमच्या दोघांचा.
योग्या, योगेश, असं असं मगनलाल, मगनलाल, मगनलाल.
आई, आई.
हा, म्हणजे इकडे आल्यावर बघतो.
पप्पा सुरू आली. हो, समजून टाइमावर ही बघ इकडे आली. टायमावरती आली.
कोण आल्या का कुठे?
आले आले.
पप्पा जायचं मला. आमच्या आत्या आल्या होत्या.
अम्मा.
ही व्हिडिओ माझी खूपच मोठी होत होती म्हणून मी इथेच एंड करते. तर आता आम्ही पायथा मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे, मस्त दर्शन झालेलं आहे. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Bye guys, bye.